हटवलं. मग अतिक्रमण हटवल्यानंतर त्या मैदानांमधूनची मातीही काढा अशा पद्धतीचा तातडीचा त्यांनी टेंडर प्रोसेसला आणला. सहा करोड सहासष्ट लाखाचा एक टेंडर काढला. जेव्हा त्यांच्या निदर्शनात आलं, इथल्या आपल्या सगळ्या खेळाडूंनी निदर्शनात आणलं की हे मैदान आरक्षित आहे, ह्या मैदानावरती तुम्ही कशी माती काढू शकता, त्यावेळी त्यांनी तातडीनं तो प्रस्ताव नामंजूर केला किंवा तो बाद केला, निविदा रद्द केली. निविदा रद्द केली, त्याच्यानंतर ती प्रोसेस तेवढ्यावर थांबली नाही, तर महापालिका आणि ते याचिका करते ह्या लोकांनी हायकोर्टात पुन्हा एकदा त्या दाखल केला की ही मातीच काढा म्हणून. तोपर्यंत हे डिस होल्डिंग पॉन्ड हे सिडकोकडून महापालिकेकडे हस्तांतर सुद्धा झालेलं नव्हतं. सिडकोकडून महापालिकेकडं हा.
ते काय असेल, भेदभाव असेल, पण यावेळेला आपण एकत्रित यायला पाहिजे ना, एकत्रित संघटित राहायला पाहिजे. म्हणजे तर आपलं ते काम होईल, नाही तर मग आम्ही येत नाही, मग तो त्यांचा मोर्चा आहे, आमचा मोर्चा. अरे सगळ्यांसाठी मोर्चा आहे, कोणासाठी व्यक्तीसाठी नाही आहे तो, आपल्या सगळ्यांसाठी, शेतकऱ्यांचा मोर्चा आहे आपल्याला. म्हणून असे मोर्चे किती वेळा आपण, किती वर्ष आपण काढायचे. म्हणून हा मोर्चा काढणं हा काय सोपा नाही आहे काम. आपल्याला बोलायला वाटतं मोर्चा मोर्चा, पण मोर्चासाठी पण किती परिश्रम घ्यायला लागतात. गाड्या करा, नाश्ता करा, पाणी आणा, सगळे बॅनर छापा, खूप मेहनत असते. आपल्याला बोलायला सगळं सोपं असतं, पण ते आयोजन करणाऱ्याच्या पाठीमागं फार मोठी कठीण परिस्थिती असते, त्याला सगळं आयोजन करावं लागतं. म्हणून असे नेहमी नेहमी न होता आजच आपण काहीतरी करा. न जेव्हा आपण त्या मैदानामध्ये आपली पोरं जातात ना, एखादा बिल्डर असला ना, त्याला झोडपाचंच काम करायचं, दुसरं काही नाही. परत आलाच नाही पाहिजे तो बिल्डर, तो डायरेक्ट सिडकोकडे गेलाच पाहिजे पाहिजे तिथे. म्हणून त्याला तिथे तो बिल्डर आपण काय तिथे आपली एक राऊंड व्हायलाच पाहिजे रोज. आता आपल्याला आमच्या भगिनीला सुद्धा काम असते, पण एक दोन चार म्हणजे तिथे जायचंच असते ना, तिथे कधी येतात ना गपचूप करून जातात ना, आपल्याला समजत नाही. म्हणून तिथे ते मैदानावर आता ना डोळे नजर लावून ठेवली पाहिजे. आले ना आले का लगेच ठोकाचं कोण बघायचं नाही. आपल्या आहेत कार्यकर्ते, आपल्या जर अटक झालं काय झालं हॉस्पिटलमध्ये न्यायला आपल्या आहेत आपली पोरं, आपल्याला कसं टाकून देणार नाही ते. म्हणून आपण लढण्याची तयारी पाहिजे, नाही तर तुम लढो हम कपडा संभालताय असं नको. त्याला पुढे करा आणि आपण पाठीमागं करायचं असं नाही. जे काम घेतलं ते फत्ते झालं पाहिजे.
एक नंबर, धन्यवाद. आणि जोरदार टाळ्या झालं पाहिजे. मरगळ कशी हटवायची असते हे युवा कार्तिकडनं शिकायला पाहिजे. या ताई, अजून तुमचं एक मंद वाक्य कुठलं तरी या तुम्ही. अं, पूनम ताई, तुम्ही पण या.
आम्ही जरी कॉलनीवाले असलो तरी तितक्याच आमच्या गाववाल्यांशी जिव्हाळ्याचे संबंध आहेत. इथेच आमच्या ताई आहेत, दादा आहेत, सगळ्यांचे आमचे घरगुती संबंध आहे. त्यामुळे हा जो भेद आहे गाववाला आणि कॉलनीवाला तो संपवला पाहिजे. त्यामुळे आम्ही भूमिपुत्र आहोत, आम्हीही जुईपाड्याचे ग्रामस्थ आहोत, हे मी सर्वांना आवर्जून सांगायला सांगायची.
माझी इच्छा आहे. दुसरी गोष्ट बघा, आता मैदान मैदान कशासाठी हवंय ते मी एक थोडक्यात तुम्हाला सांगते. आपण म्हणतो मुलं गेममध्ये रमतायत, मुलं खेळायला जात नाही, काही नाही, पण मुलं कॉलनीमध्ये आता सिडकोच्या कॉलनींनाही मैदान हा प्रकार नाहीये. जे मैदान
टाकलं जातं मैदानाचं आणि दोन हजार चोवीस मध्ये तेवीस नंतर तो होल्डिंग पॉइंट म्हणून महापालिकेकडे हस्तांतर केला जातो. तो त्या ठिकाणी सर्वसाधारण सभेचा किती त्या ठिकाणी अवमान आहे हे देखील त्या ठिकाणी सांगण्यात आलं. त्यांनाही तो विषय त्या ठिकाणी पटला. कसा त्या ठिकाणी मैदानाची गरज आहे ह्या गोष्टींची पूर्णपणे त्यांना ते कल्पना दिली. ते मिसगाईड झाले.
तपस्विनी रामतनु माता, आदरणीय व्यासपीठ, आदरणीय उपस्थित नवी मुंबईचे खेळाडू, उपस्थित बंधू आणि भगिनीनो, उपस्थित प्रकल्पग्रस्तांनो, आज जी समस्या आपल्याला निर्माण झालेली आहे या समस्येला तीन कारण आहेत, तीन गो लोक जमेदार आहेत, ते स्पष्ट मी सांगतो. पहिली गोष्ट म्हणजे या सिडकोने जेव्हा प्लॅनिंग केली तेव्हा खेळाडूसाठी मैदान सोडली नाही. पहिली गोष्ट म्हणजे सिडको याला जबाबदार आहे. पहिली गोष्ट म्हणजे जिथं लोक राहतात तिथे देवळलं पाहिजे, तिथे स्मशानभूमी पाहिजे, तसं खेळाडूचं मैदान पण पाहिजे. सिडकोने जेव्हा नकाशा तयार केला तेव्हा त्यांनी मैदान सोडलं नाही. दुसरी जिम्मेदारी व्यक्ती महानगरपालिका. महानगरपालिकेने बघायला पाहिजे, आपण लोकांची घरपट्टी घेतो, जे लोक इथं राहतात त्यांच्यासाठी खेळाचं मैदान कुठं आहे आणि नसेल तर आरक्षित करायला पाहिजे. वास्तविक महानगरपालिकेने खेळाचं मैदान आरक्षित केलेलं नाही, सिडकोने खेळाचं मैदान आरक्षित केलेलं नाही. हे दोन गुन्हेगार व्यक्ती आज या मैदानासाठी गुन्हेगार म्हणून मी त्यांना अनुमती देतो. तसेच दुसरे तिसऱ्या नंबरचे गुन्हेगार सांगतो. तिसऱ्या नंबरचे गुन्हेगार म्हणजे लोकप्रतिनिधी. या लोकप्रतिनिधी आपण त्यांच्या लोकांची मतं घेतो, त्यांना खेळाचं मैदान आहे बघायला पाहिजे. तीन नंबरचे गुन्हेगार लोकप्रतिनिधी आहेत, नुसतं मतं घेतात, खुर्ची झिजवतात आणि आमच्या त्या लोकांना खेळाचं आहे का बघत नाही. वास्तविक त्यांनी बघायला पाहिजे ना वर्ष वर्ष हे खेळाचं मैदान आहे का नाही. इथं खेळाचं मैदान नसल्या कारणाने सिडकोने त्याचा टेंडर काढलंय. या तीन तीन गुन्हेगार या गोष्टीला आहेत, तीन गुन्हेगार आहेत. त्याच्यानंतर त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगतो, त्याच्यानंतर त्याच्यानंतर प्रकल्पाचा जो अन्याय झाला तो जाणून बुजून अन्याय झाला नाही. सिडकोनी शहरी भाग बनवला, तिथं मोठमोठी मैदानं सोडली, मोठमोठी मैदानं सोडली आणि ग्रामीण भागाकडं सिडकोनी लक्ष दिलं नाही, अजिबात लक्ष दिलं नाही. त्याच्यामुळे आज ही समस्या निर्माण झाली. कशामुळं तर या ग्रामीण भागाकडे सिडकोनी मैदानं सोडली नाही, पालिकेने याची तरतूद केली नाही, त्याच्यामुळे आज ही परिस्थिती उत्पन्न उत्पन्न झाली.
मला काही सुझाव करायचा आहे याच्याबद्दल. मी सर्व खेळाडूंना सांगतो की सर्व खेळाडूंनी जागृत व्हायला पाहिजे. आपण जो खेळतो तो मैदान आपला म्हणून समजावा. याच्यामध्ये कोणाला कुठलंही काम करून देऊ नका, कोणाला तिथे येऊ नका, दा येऊन देऊ नका. जो कोणी येईल त्यांना सांगा तुमच्या चुकीमुळे आमचं मैदान गेलं आहे, हा मैदान आम्हाला कायम सुरू पाहिजे. या मैदानात कुठलंही काम न करता, कुठलंही टेंडर न काढता, कुठलंही होल्डिंग बिल्डिंग काही न करता खेळाडूंनी त्याचं रक्षण करायला पाहिजे. खेळाडूंनी मला तरी वाटतं खेळाडूंनी या मैदानाचा ताबा घ्यायला पाहिजे, याच्यावर काही करून देऊ नये. तसेच या मैदानासाठी मैदान बचाव कृती समिती स्थापना करावी आणि इथं जो कोण आक्रमण करायला येईल सरकारी अधिकारी त्याला त्याचा जाब विचारावा, बाबा काय केलं म्हणून, कोणाला काय करून देऊ नये. तसेच काय खेळाडूंना मी सांगतो का जे खेळाडू खेळतात, मी बरंच मैदान होतो, एका एकाने सलमान खान सलमान खान शर्ट बॉडी घातलेली असते, टी शर्ट सलमान खान का असतो, पण तो तमाशा दाखवित नाही. त्या अशा लोकांनी समोर येऊन त्या मैदानाचा जाब विचारला पाहिजे का आमचा हा आमचा मैदान आहे, इथं कोणी येऊ नका. आणि जे तरुण तरुण असतील त्यांनी मी त्यांना तर मी तर सांगतो उभं करू नका कोणालाही, आमचं मैदान आहे. तसेच इथं आयोजक आहेत, हे जे मोर्चा आयोजक केलाय त्यांना मी काही सूचना करतो. आयोजकांनी हा जो मैदान सोडला नाही याला कोण जबाबदार आहे याचा शोध घ्यावा, त्याच्यावर कारवाई करावी, सर्व आयोजकांनी त्याच्यावर कारवाई करावी. तसेच भविष्यकाळात या मैदानासाठी कसं अधिकृत होईल ही सरकारी जबाबदारी प्रयत्न करावे, कोणी आयोगाने करायला पाहिजे. तसेच या आयोगातर्फे मला तर महाशक्तिमान लोक उभे आहेत, मग ज्यांची खरोखर ज्यांची महाशक्ती आहे त्यांनी त्यांची ताकद द्यावी आणि आमचं मैदान आम्हाला मिळून द्यावा.
हम्म, चल रे.
अशा तऱ्हेने या मैदानाच्या जर आंदोलन झालं किंवा सरकारी बोलणे असेल तिथं आमचे आदरणीय नामदेव भगत तर्फे, आगरी कोळी प्रबोधिनीतर्फे, तसेच आदरणीय रामचंद्र गरुड साहेबांचे विठाई प्रतिष्ठानतर्फे, तसेच ॲडव्होकेट बिपिन घरत यांच्या कापरी देवस्थान कृती समितीतर्फे, तसेच आमच्या तुर्भे गावच्या संघर्ष समितीतर्फे, तसेच आमच्या रामतनु सेवक मंडळातर्फे मी जाहीर पाठिंबा देतो.
बस झालं का रे? होय.
जिथं जिथं हे आंदोलन होईल तिथं आम्ही जातीने लक्ष देऊ, कुठलाही तुम्ही स्टेप घ्या तिथं आमची हजेरी राहील आमची. अशा तऱ्हेने भविष्यकाळात ज्या प्रकारे खेळाडूंचा प्रश्न सुटो, त्यांना त्यांच्या हक्काची जागा मिळो, त्यांना सुख शांती समृद्धी मिळो, अशी आम्ही आमच्या तुर्भे गावची भात तपस्विनी रामतनू चरणी प्रार्थना करत आहे. जय रामतनू.